आणि सोनेगाव परिसराचा मधलं हे जे तलाव आहे, इतकं सुंदर सौंदर्यीकरण होऊन राहिलेलं आहे. नवीन यंग मुलं मुली येतात, म्हातारे येतात, लहान मुलं येतात, पण संध्याकाळी अंधार झाल्यानंतर जो एक प्रॉब्लेम आहे हे मुला मुलींचं, हे खूप म्हणजे लहान मुलांना किंवा सिनियर सिटीजन लोक इथे येऊन बसू शकत नाही, कारण की ते त्यांना बघू शकत नाही. ते अशा अवस्थेमध्ये अशा याच्यामध्ये राहते. हा एक मोठा समस्या आहे.
आम्ही तलावाच्या बाजूला असतो. दरवर्षी आमच्या तलावामध्ये पाणी पूर्ण पाणी भरून जातं, पूर्ण घरं डुबलेले राहतात पंधरा वीस दिवस. पाण्याचे निकाय निकासीच व्हायला पाहिजे. त्याच्या आजपर्यंत तीस पस्तीस वर्ष झाले, त्याचं अजून काम झालेलं नाही आहे. हे तलावाचा परिसर आहे, तर या याच्यामध्ये पुष्कळसे असामाजिक तत्व येऊन बसतात तिथे, तर ते सगळं थांबा थांबायला पाहिजे.
बी जे पी राहो, काँग्रेस राहो, राष्ट्रवादी राहो, कोणीही राहो, कामं कोणीच नाही करत.
दादा, आमच्या इथे स्ट्रीट लाईट लागलेले आहेत, पोल आहे पण त्या लाईटच नाही आहे. हा जो आहे समोर एक स्थळ आहे, हा म्हणजे अँटी सोशल एलिमेंटसाठी एक अड्डा झालेला आहे की रोज संध्याकाळी इथे बसायचं, दारू प्यायच्या. त्यामुळे आम्हाला हा न्यूसन्स दिवसेंदिवस वाढत चालला आहे. याच्याबद्दल काहीतरी करावं अशी अपेक्षा आहे.
जिथे रस्ते पाहिजे नाही तिथे करत आहे उगीचच कामं, डांबरीकरण, चांगले रस्ते तोडून सिमेंट रोड आणि बाकीच्या लोकांच्या घरं खाली चालले आहे, लोकांच्या घरात पाणी घुसत आहे.
इतनी जब बारिश बारिश वगैरह में पानी घर के दीवारों से अंदर पानी आ जाता है घरों में.
तब्बल आठ वर्षांनी nagpur महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि you C एनची टीम निघाली आहे प- विविध प्रभागांमध्ये. जाणून घेऊया माहोल क्या आहे मध्ये नागरिक काय म्हणतायत, येणाऱ्या उमेदवारांकडून, नगरसेवकांकडून त्यांच्या का- काय अपेक्षा आहे, नागरिकांच्या समस्या काय आहे, जाणून घेऊया माहोल क्या आहे. चला आता निघूया आपण. आज निघालो आहे प्रभाग क्रमांक छत्तीसमध्ये. चला. तीन वर्ष झाले लोकप्रतिनिधी नव्हते आणि तीन वर्षानंतर अ, अ, निवडणुका होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर.
येणाऱ्या नगरसेवकांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
या भागातल्या ज्या समस्या सध्या आम्हाला ज्या भेडसावत आहेत, गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही बघतो आहे, या समस्यांसोबत काही विकासाची कामं होत आहे. ते एक चांगली अभिनंदनीय गोष्ट आहे की ज- नगरसेवक नसतानाही सुद्धा या भागातले प्रभागातले जसे सोनेगाव तलावाचं सौंदर्यीकरण आहे, हे एक चांगलं पाऊल आहे. या दृष्टिकोनात इथे आधी दोन वर्षाआधी रस्ते नव्हते, रस्त्यांचं पण रस्त्यांचं पण काम सुरू व्यवस्थित झालेलं आहे.
भटके कुत्रे भटके कुत्रे आणि लोकही कुत्रे आपले घेऊन येतात, फिरतात,
रस्त्याचे बांधे वगैरे. सध्या जो प्रॉब्लेम आहे की सर्वात मोठा समस्या सिनियर सिटीजन करता सुद्धा तो असा आहे की सकाळी फिरताना मॉर्निंग वॉक जाताना कुत्र्यांची फार मोठी समस्या आहे इथे.
सगळी घाण करून ठेवतात.
म्हणजे आमच्या ज्या कॉलनीमध्ये म्हणजे अक्षरशः जखमी केलेलं आहे तिथे.
जे सोनेगाव
म्हणजे मुलींवर सोनेगाव परिसरात सर्वात मोठी जर समस्या कुठली असेल शिवहार
शिवविहार कॉलनीमध्ये एका लहान मुलीला
हे आहे ममता सोसायटी आहे, ममता सोसायटी एक दोन तीन आहे.
कॉलेजासमोर, म्हणजे घटना घडलेल्या आहेत वर्षभराचा आहे. आणि सकाळी पण फिरताना जो मॉर्निंग वॉकला सिनियर सिटीजन वगैरे घुमतात त्यांना एक आपले जीव मुठीत घेऊन ते फिरत असतात. पण सा माझ्या दृष्टिकोनातून सर्वात मोठी समस्या असते भटक्या कुत्र्यांची. आणि बाकी तसा सर्व व्यवस्थित विकास होऊन होतोच आहे सध्या, नगरसेवक नसतानाही सुद्धा. आता त्यात अधिक भर पडेल ती. त्याच्या आधी जे नगरसेवक होते त्यांनी पण विकासाकडे लक्षात दिलेलं आहे. आमचा पार्किंगचा प्रॉब्लेम, म्हणजे गार्डन आहे छोटे छोटे, ते पण आता थोडेसे काही त्या आहे त्या अडचणी त्या, जसं ममता सोसायटीतच बरेचसे गार्डन आहेत मॉर्निंग करता, तर त्याच्यात थोडंसं व्यवस्थित लक्ष घालून लाईट पाणी त्यांना जे पाहिजे असतं तो थोडंसं तयार करायचं आहे.
हे लोकांनी जे सांगितलं आहे भटके कुत कुत्र्यांचं आहे, हे सगळ्यात मोठं आहे. लहान राहो, मोठे राहो, म्हातारे राहो, सगळ्यांसाठी ही भीती आहे. आणि घटना घडलेली आहे. लहान मुलीला कुत्र्यांनी खूप जास्ती तिला म्हणजे चावा घेतलेला आहे आणि ती मुलगी मरता मरता वाचलेली. त्याच्यामुळे लहान मुलांना बाहेर खेळता नाही येत. लहान मुलं सकाळी संध्याकाळी जर खेळायचं झालं तर पॅरेंट्स लोक उभं राहतात आणि पॅरेंट्स प्रत्येक वेळेस नाही हे करू शकत, गार्डनमध्ये नाही जाऊ शकत मुलं, कारण की सोडू शकत नाही ना, कुत्रे आहे इथे आणि सोबत कुत्रे तर आहे पण डुकरं पण खूप आहे. ते कोणीतरी आणून इथे सोडून देतात मॉर्निंगला आणि ते पाच वाजेपर्यंत फिरतात आणि मग नंतर ते गायब होतात.
हां,
ते जे ज्यांचं पण हे आहे ते बंद झालं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना सुरक्षितता पाहिजे. आणि सोनेगाव परिसरामधलं हे जे तलाव आहे इतकं सुंदर सौंदर्यीकरण होऊन राहिलेलं आहे, चांगलं आहे. नवीन यंग मुलं मुली येतात, म्हातारे येतात, लहान मुलं येतात, सगळे येतात. पण संध्याकाळी अंधार झाल्यानंतर जो एक प्रॉब्लेम आहे हे मुला मुलींचा, हे खूप म्हणजे लहान मुलांना किंवा सिनियर सिटीजन लोक इथे येऊन बसू शकत नाही, कारण की ते त्यांना बघू शकत नाही. ते अशा अवस्थेमध्ये अशा याच्यामध्ये राहते. हा एक मोठा समस्या आहे. हे जर व्यवस्थित इथे गार्ड पाहिजे, पोलिसांचं हे पाहिजे. इथे ड्रिंक वगैरे सुद्धा करतात, वाटेल ते जे आहे अनैतिक हे होत राहते.
अनैतिक
हे सगळ्यात मोठं आहे. दिवसा नाही येऊ शकत आम कॉलनीतले, म्हणजे सोनेगावचे लोक येऊ शकत नाही, बाहेरचे लोक इथे येऊन बसतात. यावे बसावे पण व्यवस्थित आनंद घ्यावं, पण अनैतिकता ते जे दिसते आहे ते चांगलं नाही आहे.
पण प्रश्न कसा आहे की इथे सगळं आता या तलावाच्या आजूबाजूला जे आहे डॉगी घेऊन येणारे लोक इकडे घाण करायला आहेत, ती एक मोठी समस्या आहे. आणि इथे हे जे यंग ग्रुप्सवाले जे लोक येतात ते तर भयंकरच आहे. यांचा थोडासा नाही नाही त्यांच्यावर थोडंसं वॉच राहिला तर फारच छान होईल माझ्या दृष्टिकोनातून.
महानगरपालिकेचं राजकीय वातावरण तापलं आहे, थंडी वाढली आहे पण राजकीय वातावरण देखील तापलं आहे. काय वाटतं कोणाचा माहोल आहे? कारण अपक्ष पण उभे झाले आहेत, प्रत्येक राजकीय पक्षानं पण आपापले उमेदवार केले.
काय आहे नाग ना nagpurचं राजकारण जे सध्या तापलेलं आहे, विधानसभेच्या वगैरे निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, झालेल्या आहेत, त्यांच्या पार्श्वभूमीवर जर बघता असं वाटतं की जे सत्तारूढ पक्ष आहे, पण त्यातही जे आज निवड निवड तिकीट वाटपामध्ये जो गोंधळ झाला आणि जो सध्या आपण नागपूरकर बघतात की प्रत्येक पक्षाकडे, असं नाही की पर्टिक्युलर एका पक्षातच गोंधळ झाला, की सर्वत्र ओढाताणी आणि एक दुसऱ्याचे पाय ओढण्याचा जो प्रकार सुरू आहे आणि मुख्य राजकीय पक्षातच अंतर्गतच ते ते स्वतः मॅनेज करू शकून नाही राहिले.
काय वाटतं माहोल कोणाचा आहे?
तिकीट वाटपाचा जो गोंधळ झालेला आहे, म्हणजे त्यांच्या पक्षांतर बंडखोरी आहे त्याच्यावर डिपेंड आहे ते. मागल्या वर्षी इथे जे सत्तारूढ पक्षातले होते तेच नगरसेवक होते, त्यांचे कार्य चांगलं आहे, पण त्यातली आता अदलाबदल झाली आहे, इकडले तिकडे गेले, तिकडले तिकडे झाले. त्याच्यामुळे आज सध्या जे आहे पुढल्या आठवड्यात जात कदाचित माहोल सांगता येईल, पण आज अस्थिर आहे. नो वन can say किंवा असे त्याचे रिझल्ट आज कॉन्फिडेंटली सांगू शकत नाही की हेच येतील म्हणून.
निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि वोटिंग झाल्यानंतर नगरसेवक निवडले जातील, काय अपेक्षा त्यांच्याकडनं?
बिलकुल बिलकुल नाही, अपेक्षा पुष्कळ म्हणजे नगरसेवकाच्या हातात तेवढं जास्त काही कामही नाही आहे. फक्त साफसफाई पाहिजे, गटरा गटरा वटरा साफ व्हायला पाहिजे. इच्छा, आम्ही तलावाच्या बाजूला असतो, दरवर्षी आमच्या तलावामध्ये पाणी पूर्ण पाणी भरून जातं, पूर्ण घरं डुबलेले राहतात पंधरा वीस दिवस. तर ते पाण्याचे निकाय निकासीच व्हायला पाहिजे. त्याच्या आजपर्यंत तीस पस्तीस वर्ष झाले, त्याचं अजून काम झालेलं नाही आहे. आणि असं एवढं असूनसुद्धा की हा फडणवीस साहेबाचा एरिया आहे, इथून फडणवीस साहेब स सांसद आहेत, तरी पण इथनं ती ती समस्या आजपर्यंत संपलेली नाही आहे. बस ती एक समस्या समाधान व्हायला पाहिजे, रोड वगैरे साफ व्हायला पाहिजे, गटारी गुटारी साफ व्हायला पाहिजे. आणि हे तलावाचा परिसर आहे, तर या याच्यामध्ये पुष्कळसे अ- असामाजिक तत्व येऊन बसतात तिथे, तर ते सगळं थांबा थांबायला पाहिजे. हे सगळं मग नगरसेवकाचं एवढंच काम आहे, अजून त्याच्या व्यतिरिक्त नगरसेवकाकडे जास्त काही आहेही नाही.
थंडी वाढली आहे पण राजकीय वातावरण देखील तापलं आहे, काय वाटतं माहोल कोणाचा आहे?
नाही, माहोल तर बी जे पीचाच आहे, माहोल बी जे पीचाच आहे. इकडे येणारे जाणारे सगळे चारी चारी साईड बी जे पीचेच आहे. पण त्यांनी एवढं असूनसुद्धा त्यांनी हे कामं करायला पाहिजे, नाही तर या याच्यानंतर लोक अजून काही आणतील, काही दुसऱ्यांनाही निवडून निवडून आणू शकतात.
अपक्ष वगैरे काही गणित बिघडू शकतात का?
नाही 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 कोणाचं काही गणित बणित बिघडत नाही आहे. ते अपक्ष वगैरे ते काहीच नाही, ते अपक्षच आहे, ते अपक्षच राहतील. बस लढत जी आहे काँग्रेस आणि बी जे पीमध्येच आहे, तर पाहू काय.
बस येत नाही, एस टी महामंडळाची बस येत नाही. शाळा बंद झाल्या सरकारी, गव्हर्मेंटच्या शाळा बंद झाल्या.
कुठल्या शाळा?
सोन सहकारनगरची बंद झाली, सोनेगावची शाळा होती बंद झाली.
नगरसेवकांनी इथे बसेस म्हणजे चालू करा.
चालू केले पाहिजे, शाळा चालू केल्या पाहिजे कॉर्पोरेशन. आता माय एज्युकेशन एवढं वाढलं आहे का पैसे नाही परत राहते आमच्याजवळ, बरोबर आहे का नाही? कॉर्पोरेशन शाळा चालू झाली तर पोरं बरोबर बरोबर देईल शाळेमध्ये.
नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, नगरसेवक कसा असायला पाहिजे तुमचा?
नजर नगर कोणत्याही पक्षाचा असो, काम करणारा हवा.
नाल्या वगैरे आहे, हे हे लोक कामही नाही करत. कोणी येऊन तरी काही विषय नाही आहे, कोणी आलं कामं नाही करत. उलटे हे केले कामं गेले झालं म्हणते आपलं काम, तो काही विषय नाही, ढंगाचा विषय नाही आहे. बी जे पी राहो, काँग्रेस राहो, का राष्ट्रवादी राहो, कोणीही राहो, त्याच्यामध्ये कामं कोणीच नाही करत. फक्त आपलं ते उभं राहतं बस, विषय मोकळा.
मला फक्त एवढं आहे म्हणणं इथे का बा जेही नगरसेवक जेही बनतील आता नवीन उमेदवार जेही आहे उमेदवार, त्यांनी फक्त एक एक आम्हाला ह्या रोड खूप वाहतो, याच्यासाठी आम्हाला स्पीड ब्रेकर हवे. आणि ही जी खाली जागा आहे, सोसायटीचं ऑफिस आहे आमचंवालं, हे इथे दारूचा अड्डा बनलेला आहे पूर्णपैकी.
सोसायटीचं ऑफिस हा
इथे खूप जास्त म्हणजे रात्री इथे आता तलावावरती हे झालं आहे सगळं काही, तर त्याकरिता आम्हाला फक्त इथे आम्हाला हे पाहिजे, पाबंदी पाहिजे का बा नको आलं.
व्यक्तीने जे बोललं ते एकदम बरोबर आहे की हे सगळ्यात पहिले इथलं हटवायला पाहिजे. सोसायटीचे ऑफिस आमचे कॉलनीतले जे काही आहे अधिकारी लोक, त्यांनी इथे अति म्हणजे कब्जा करून लोकांना किरायानी जागा दिलेली आहे. तो पैसा कुठे चालला, काय चालला कोणालाच माहीत नाही. लोक येतात, पानठेले लावतात, सांगतात. कोणी जर म्हटलं की हे करायचं आहे, नाही तुझा काही अधिकार नाही, हे सगळं हटायला पाहिजे इथलं. बाकी नगरसेवकाकडून येणारा आम्ही हीच अपेक्षा करतो आणि ते व्हायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
काय वाटतं, कोणाचा जोर जास्त आहे, माहोल कोणाचा आहे?
आम्हाला तरी असं वाटते की बाराहाते मॅडम शुअर आहे आणि निघेनच, आणि आमची इच्छा आहे की बाराहाते मॅडम यायलाच पाहिजे. सोबत संजीवनी मेंगरे जी सोमलवाडा याच्यातून उभी आहे तिच्यावरही आमचा जास्तीत जास्त फोकस आहे आणि हे होईलच अशी आमची अपेक्षा.
इथे इथले रहिवासी आहे तुम्ही, आणि काय वाटतं की येणारा नगरसेवक कसा पाहिजे?
नाही, माझ्या प्रामुख्याने अशा तर खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे छोट्या मोठ्या आपण, पण मेन जो मला सगळ्यात मोठा मुद्दा, मुख्य मुद्दा वाटतो तो म्हणजे स्पीड ब्रेकर्स आहे. ही समोर इथे लहान मुलांची शाळा आहे, इथे लहान लहान पोरं रोज सकाळी संध्याकाळी येत जाणार असतात आणि हा जो रस्ता आहे इथे वेळोवेळी अपघात ऑलरेडी झालेले आहेत. मी तसं एन एम सीला खूप वेळा कंप्लेंट पण केल्या, ईमेल्स टाकले गेले, पण तरी आजपर्यंत काहीच कारवाई झाली नाही आहे. म्हणजे जोपर्यंत कोणाचा इथे जीव जात नाही तोपर्यंत आपण कारवाई करणार नाही का, हा माझ्यासाठी मोठा प्रश्न आहे.
पण इतरही काही समस्या असतात, काय त्याबद्दल काही सांग.
इतर समस्या म्हणजे आता आमच्या इथे स्ट्रीट लाईट लागलेले आहेत, पोल आहे पण त्या लाईटच नाही आहे. हा जो आहे समोर एक स्थळ आहे, हा म्हणजे अँटी सोशल एलिमेंटसाठी एक अड्डा झालेला आहे की रोज संध्याकाळी इथे बसायचं, दारू प्यायच्या. तर त्यामुळे आम्हाला हा न्यूसन्स दिवसेंदिवस वाढत चालला आहे, याच्याबद्दल काहीतरी करावं अशी अपेक्षा आहे.
येणारे जे नगरसेवक आहेत, जे कोणी निवडून येतील, काय अपेक्षा त्यांच्याकडून?
अपेक्षा हीच आहे की त्यांनी आपल्या वार्डाकडे, आपल्या कामाकडे व्यवस्थित लक्ष द्यावं, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. इथे रस्त्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहे, एक स्पीड ब्रेकर हवे आहे आणि भटके कुत्रे जे आहेत ते लोकांच्या गाडीमागे धावतात, तर त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. सिमेंट रोड बनल्यानंतर तिथे पाणी साचून राहिलं, त्याची पण आम्ही वारंवार कंप्लेंट केली, पण त्याच्यावरही काही उपाय झालेला नाही आहे. पाणी साचलेलं असतं, गेटमधनं कोणी निघत असताना घराच्या समोर पाणी उडतात.
जी कामाचे जिथे नसताना सुद्धा या लोकांनी सिमेंटचे रस्ते बनवले आहे, लोकांचे घरं खाली चालले आहे, आमच्या घरामध्ये पाणी घुसत आहे, कोण करणार आहे? जिथे रस्ते पाहिजे नाही तिथे करत आहे उगीचच कामं, डांबरीकरण, चांगले रस्ते तोडून सिमेंट रोड आणि बाकीच्या लोकांच्या घरं खाली चालले आहे, लोकांच्या घरात पाणी घुसत आहे. हे बिना कामाचे उगीचाच खर्च करत आहे, फुकट पैसा चाललेला आहे गव्हर्नमेंटचा. जिथे काम नसताना तुम्ही तिथे काम करत आहे, याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे.
हे गटर लाईन हे अजूनपर्यंत साफ नाही करत. कंप्लेंट केल्यानंतरही कोणी येत नाही. आम्ही स्वतःहून आम्ही हे करतो. आम्ही झाडत नाही, हे फक्त जमा करून ठेवतात. एन एम सीवाल्यांना पेमेंट देतात, सगळं काही करतात, पण ते जमा करून इथं ठेवतात एका कोपऱ्यामध्ये, बाकी अदरवाईज काहीच नाही करत. आणि ते गाडी येते ती फक्त ती कचरा उचलून घेऊन जाते. आणि ह्या सगळ्यात पहिला मुद्दा आमचा हे काच आहे का इथे आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे ना इथे, कारण की इथे अपघात एवढे आहे का इथे शाळा आहे, एक लहान मुलांची शाळा आहे. आताच एक लेटेस्टमध्ये अपघात झालेला आहे पंधरा दिवसाआधी. त्या दादांची गाडी, माझी गाडी हे झाली आहे अपघातामध्ये. समोरचा व्यक्ती म्हणतो का माझ्याकडे कोणी मागे पुढे कोणीच नाही आहे म्हणून, तर आम्ही त्यांना काहीच नाही केलं, प्रेशराईज काहीच नाही केलं. आणि त्याकरिता आम्ही फक्त एकच नम्र विनंती करतो का जोही उमेदवार येईल फक्त आमच्याकडे फक्त लक्ष द्या आणि आमचे कामं करा बस.
माहोल क्या है या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक छत्तीस मधील नागरिकांच्या काय अपेक्षा आहे, नगरसेवक कसा असावा, अ, या भागातील कोणत्या समस्या आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. प्रभाग क्रमांक छत्तीसमध्ये जे येणारे नगरसेवक आहे, काय अपेक्षा त्यांच्याकडून?
नवीन नगरसेवक कोणत्याही पक्षाचा असावा, पण त्यांनी आमच्या मूलभूत समस्या ज्या आहेत, सध्या आम्हाला प्रचंड त्रास होतो आहे तो म्हणजे एक मटन मार्केट जे रस्त्यावरती बनलेलं आहे आणि नंबर दोन हा इथे जो सिमेंट रोड बनला आहे त्याच्यावरून अतिशय वेगवान वाहतूक सुरू झालेली आहे. या दोन्ही गोष्टींकडे नगर नवीन नगरसेवकांनी लक्ष द्यावं. आणि नंबर तीन कुत्रे, कारण हे पाळीव कुत्र्यांचा भाग जरी असला तरी हे पाळीव कुत्रं लहान मुलं जेव्हा रस्त्यावरती खेळत असतात किंवा एरियामध्ये खेळत असतात त्यांच्या अंगावरती चालवण्याच्या घटना बऱ्याचशा घडल्यात. आमची अशी अपेक्षा आहे की या नगरसेवकांनी या गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे.
छत्तीस या प्रभागामध्ये मुख्य मुद्दा आहे की कचऱ्याचं जे डम्पिंग यार्ड आहे त्याच्यामुळे अतिशय त्रास आणि रोगराईचा प्रादुर्भाव होत आहे. त्याच्यावर त्वरित कारवाई होणं जरुरी आहे. त्या रस्त्याने जाताना सुद्धा अडचणी येतात, त्यामुळे ही दुरुस्तीचं हे स्वच्छता व्हायला पाहिजे अशी आम्हाला येणाऱ्या नगरसेवकाकडून अपेक्षा आहे.
कचऱ्याचं डम्पिंग म्हणजे कसं आहे की रेल्वे लाईन जी निघाली त्याच्यानंतरची जी जागा रिकामी झालेली आहे तिथे लोक वाटेल तसा वाटेल तिथे कचरा टाकतात. आणि नंतर आता त्याला त्या जोडीला हे मटन मार्केट इथे आलेलं आहे. मी पाहिलं आहे दरवेळेला आपले कॉर्पोरेशनचे अधिकारी येतात, ते मटन मार्केटवाले तेवढ्यापुरती जातात आणि मग परत त्यांचा तिथे अड्डा बसतो. या लोकां हे कोण आहेत, कुठनं आलेले आहेत याचा काही अराधुरा नाही. या मा याच्यात असामाजिक तत्त्व समजा काही आलेत तर या भागात राहणारे जे नागरिक आहेत त्यांना जो त्रास होतो त्याचा काही कंट्रोल नाही. तर जो कोणी नगरसेवक येईल त्यांनी या दोन समस्यांवर लक्ष द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
सध्या तरी <clears throat> सर्वात मोठा प्रॉब्लेम मला असा वाटतो की तो ॲक्सेसिबिलिटीचा आहे, की जे पण आमच्या इथले प्रतिनिधी असतात ते फर्स्ट ऑफ ऑल ॲक्सेसेबल नसतात, की आमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत, ज्या तक्रारी आहेत त्या आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचवणं हा एक प्रॉब्लेम आहे. आणि प्रॉब्लेम म्हणायचे या भागात तर आधी ज्या सगळ्यांनी बोललं त्याप्रमाणे इथे मटन मार्केट जे आहे त्याच्याबद्दल बरेच वेळा कंप्लेंट केली, पण त्याच्यावरती काहीही कार्यवाही झालेली नाही. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर स्ट्रीट डॉग्ज आहेत इथे, ज्यांच्यामुळे लोकांना त्रास होतो. अशा बऱ्याच कंप्लेंट्स असून आम्हाला त्या कुठे पोचवायच्या आणि त्या पोचवल्यानंतर त्याच्यावर कारवाई होत नाही, हा सर्वात मोठा इश्यू आहे. तर जो पण कॉर्पोरेटर होईल त्याची ॲक्सेसिबिलिटी असणं हे माझ्या मते खूप आवश्यक आहे.
नगरपालिकेकडनं जे उद्यानं केलेले आहेत, तिथे जे वॉकिंग ट्रॅक वगैरे आहे, तर त्या तिथे गवत आणि हे खूप कच क कचरा खूप असतो, त्याची साफसफाई होत नाही. ती ती हप्त्याच्या हप्त्यावारी व्हायला पाहिजे. असं लहान मुलांना खेळताना त्रास होतो की घसरगुंडी संध्याकाळच्या वेळेस दिसत नाही, तिथे कधी कधी साप निस निघतात, तर मुलांना किती त्रास होतो आणि आई पालकांना पण त्याचा त्रास होतो, तर त्याच्याकडे पण थोडं लक्ष दिलं पाहिजे.
माझं म्हणणं तेच आहे की इथे खूपच मटण मार्केटचा त्रास होतो, तिथनं जाणं येणंसुद्धा मुश्किल होतं, तर कृपया तिकडे लक्ष दिलं पाहिजे, एवढं तर म्हणणं आहेच.
मटण मार्केटचा तर हा त्रास सगळ्यांनाच आहे इथे, पण इथे मोकाट कुत्र्यांचा फार त्रास आहे. म्हणजे साधं पायी फिरायला जाऊ म्हटलं तरी आपली हिंमत होत नाही, कारण कुत्रे ती मागे धावतात. पाळीव कुत्र्यांच्या नावाखाली बाकीचे पण कुत्रे खूप आहेत, त्यांचा बंदोबस्त करावा आणि त्यांनी येणाऱ्या लोकांनीच कामं करावी, इथली ज्या अडचणी आहेत त्या नागरिकांच्या समजून घ्याव्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि मटण मार्केटचा आता हा मुख्य आहे, तिथनं ते निघालंच पाहिजे. इथल्या सगळ्याच इथल्या वस्तीतल्या लोकांना त्रास होतो. मटण मार्केटमुळे कुत्रे खूप जमा होतात, शिवाय लोकांची गर्दी पण असते, रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना पण खूप त्रास होतो.
प्रभाग क्रमांक छत्तीसमधील नागरिकांनी मटन मार्केटचा मुद्दा उपस्थित केला की या मटन मार्केटमुळे नागरिकांना समस्या होतात, पण नागरिक म्हणून, कारण हे देखील व्यावसायिक आहे आणि या नागरिक म्हणून यांना देखील शासनाकडनं काही अपेक्षा आहे, त्यांच्या पण काही समस्या आहे. तर मटन मार्केटच्या व्यावसायिकांकडनं पण जाणून घेऊया की त्यांच्या काय अपेक्षा आहे शासनाकडून, सरकारकडून आणि नगरसेवकांकडून. क्या कहेंगे आप?
हम यही कहेंगे कि हमको एक मार्केट चाहिए यहाँ पे। अगर हमको उधर मिला है जयताड़े में तो वहाँ से एयरपोर्ट का विशु आएगा, यहाँ भी एयरपोर्ट का विशु आ रहा है, वहाँ पे भी एयरपोर्ट का विशु आएगा। तो उसके कारण हमको यहाँ पे कहीं छोटा मोटा सेट बना के दे दो, बस हमको यही होना, बाकी कुछ नहीं है। क्योंकि वहाँ से हमको उठाए कि यहाँ पे जगह मिलेगी, यहाँ से उठाएंगे, रोज़ आ रहे हैं, कार्रवाई कर रहे हैं, हमारा सामान जब्ती हो रहा है, बाकी कुछ नहीं। हमको हमको मार्केट होना है।
जैसे लोग भी बोलते हैं कि अ, ट्रैफिक होता है, कुत्ते भी आते हैं और अ, दुर्गंध भी होती है, नागरिकों की समस्या क्या लगता
तो असल में क्या है, रोड पे रहेगा तो ट्रैफिक होगा, अगर अंदर रहेगा तो ट्रैफिक नहीं होगा. तो अंदर थे हम लोग, फिर बाहर करे, वहाँ भी अंदर था, वहाँ से भी उठा दिए.
कौन से एरिया में था पहले?
पहले ये अपना रेलवे क्रॉसिंग में सिग्नल के पास में था, काफ़ी साल से है,
आज से चालीस साल हो रहे, चालीस पैंतालीस साल हो रहे, अभी तक के मार्केट नहीं मिला.
चालीस एक साल से मार्केट है, अभी तक के नहीं मिला. तो अभी तो देना चाहिए ना. अब ये बड़े बड़े मॉल बन रहे हैं, तो उसके नीचे दे दो हमको.
इस संदर्भ में आपने अ, कभी बात अपनी र- रखी है क्या?
रखी है, बहुत जगह रखी है, लेकिन कुछ सोल्यूशन नहीं निकला है उसका.
कमिश्नर ऑफिस वाले भी बोलते हैं, जगह मिलेगी, जगह मिलेगी, उपाय निकालेंगे तुम्हारा, जब लगू बैठो एक दो साल में काम हो जाएगा. तो काम अभी लगू बीस पैंतीस साल से चालीस साल से काम ही नहीं हो रहा, पैंतालीस साल से.
और वो बोल रहे कोई जयताड़े में जाएगा मार्केट, जयताड़े में तो प्लेन पास में हो जाएगा, तो वहाँ पे टकराएंगे नहीं पंछी. जब यहाँ पे इशू डाल रहे हैं, ये दो किलोमीटर आता है, तो वहाँ तो पास में होगा, वहाँ से लैंड होता है वो.
खामले के लोग जैताड़ा नहीं आएंगे, बात तो ये है, क्योंकि खामले के अंदर खामले के गिराक आएगा, बाकी नहीं आएगा. क्योंकि आज से कम से कम चालीस पैंतालीस साल हो रहे, देते देते हर पाँच साल बिठाते, हाँ देंगे देंगे, फिर बाद में भगा देते वहाँ से. फिर बाद में बोलते कि यहाँ बैठो तुम्हारे को तकलीफ नहीं है, फिर पाँच साल हो जाते, फिर और भगाते वहाँ से. तो ऐसे कब तक चलेंगे सर?
तर मटन मार्केटमधील व्यावसायिकांनी अ, त्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या की त्यांचं पोटपाणी या व्यवसायावर आहे, तर क- न- एक कायमस्वरूपी शाश्वत जा जागा जर त्यांना मिळाली तर हे जे काही समस्या या परिसरातील नागरिकांना यांच्या या मार्केटमधनं होत आहे त्या होणार नाही आणि हा प्रश्न कदाचित कायमस्वरूपी सुटेल. माहोल क्या है या कार्यक्रमांतर्गत प्रभाग छत्तीसमधील सर्वात जुनी वस्ती अ, वस्त्यांपैकी एक असलेल्या सिंधी कॉलनी परिसरात आपण आलो आहोत. अ, येणाऱ्या नगरसेवकांकडून नागरिकांना काय अपेक्षा आहे आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. अ, क्या कहेंगे, अभी इलेक्शन का माहौल चल रहा है और कुछ ही दिनों में आपके प्रभाग में नगरसेवक चुने जाएंगे, आपको उनसे क्या अपेक्षा है?
हमको यही अपेक्षा है कोई भी नगर सेवक बने, पर हमारे यहाँ की जैसे गंदगी है, कचरा वगैरह, स्कूल के बाजू में कचरा वगैरह सब जमा होता है, उनका ध्यान दिया जाए कि वो कचरे वगैरह ना रहे और सफाई हो. एक एक महीना गली की झाड़ू नहीं लगता, पूरा कचरा रहता है, गंदगी बहुत फैली हुई रहती है, वो नहीं चाहिए. कम से कम थोड़ी बहुत सफाई होनी चाहिए, ये नगर सेवक को ध्यान देना चाहिए. नगर सेवक कोई भी बने, हमें कोई आपत्ति नहीं है, बस हम यही चाहेंगे कि सफाई होना चाहिए बस.
क्या लगता है कि इस परिसर में या किस अ, प्रकार की समस्या है?
सबसे पहले समस्या जो है वो मेन सीवर लाइन की है। यहाँ पे खामला जितनी भी सीवर लाइन है कोई भी व्यवस्था नहीं है। बारिश के दिनों में इतनी गंदगी होती है कि हम लोग क्या, पूरी खामला जनता यहाँ की सबकी यही डिमांड है कि सीवर लाइन बराबर होना चाहिए, उसको पहले सबसे पहले दुरुस्त होना चाहिए। और जो स्वीपर लोग हैं, हमारे श्री उदासी दरबार है, हमारे यहाँ कभी झाड़ू लगता है, हम खुद लगाते हैं, मतलब कभी कभी।
आप आपने जैसे बोला कि सीवर लाइन की समस्या है, ये कितनी पुरानी होगी, क्या लगता
हाँ, बहुत पुराने, मैं तो जब से देखते आ रही हूँ तब से यही है कि यही मतलब जो छोटी बनी डॉक्टर जहानास के लाइन से, उसके बाद उसमें कोई इम्प्रूवमेंट नहीं हुई है।
चालीस साल पहले जो बनी है उसके बाद फिर बनी च नहीं है।
है? चालीस साल हो गए.
उस हाँ, तीस चालीस साल उसके बाद बनी च नहीं है सीवर लाइन। इतनी जब बारिश बारिश वगैरह में पानी घर के दीवारों से अंदर पानी आ जाता है घरों में, इतनी प्रॉब्लम होती है।
इतने बड़े पाइप, जो बड़े पाइप चाहिए उतने है ही नहीं उसमें। बारिश में पूरा दरबार में अंदर, और कोई पार्क नहीं है यहाँ पे ढंग का, कोई गार्डन नहीं, कोई जिम नहीं।
गार्डन नहीं, कुछ नहीं, ऐसा है।
शाम के टाइम में कम से कम दादा दादी कम से कम भाई बच्चों को लेकर घुमाने जा सके, वो भी नहीं है यहाँ पे कोई व्यवस्था। कोई हॉस्पिटल नहीं छोटा मोटा एकदम अच्छा।
हाँ, नगर सेवकों से ये अपेक्षा है कि यहाँ जो खामला सिंधी कॉलोनी में हमारी साफ़ सफाई की बहुत परेशानी है। जैसे शोर लाइनें क्लियर नहीं रहती है, हमेशा ये गटर लाइन की प्रॉब्लम, ये वो आए दिन ये प्रॉब्लम आती है, तो ये क्लियर होना चाहिए मतलब।
कि मैं तो चाहता हूँ नगर सेवक कोई भी बने, स्थानीय बने। जो अभी नगर सेवक बनने जा रहे हैं, जिन लोगों का माहौल चल रहा है कि भाई, पर देखा जाए तो वो काफ़ी दूर से है, मोहल्ले वाले नहीं है, आजू बाजू वाले एरिया में नहीं है। हम चाहेंगे कि अभी देखिए एक दो दिन हुए हैं, अभी अभी कल परसों से देखते हैं कि माहौल क्या बोलता है। फिर भी अपेक्षा यही है कि जो भी नगर सेवक बने, ये जो समस्या है खामला सिंधी कॉलोनी की, काफ़ी समस्या बहुत पुरानी है, इस पर ध्यान देना चाहिए। और हम लोग चाहते हैं कि कोई भी नगर सेवक आए, कोई भी नगर सेवक आए, सबसे पहले यही ध्यान दे कि यहाँ जो ये चल रहा है उसको ठीक कर दे, क्लियर करे।
U C एनच्या माहोल क्या है या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही आज प्रभाग क्रमांक छत्तीसमधील वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी अ, चर्चा केली. नागरिकांनी देखील अ, मनमोकळेपणानं आपापल्या समस्या सांगितल्या आणि नगरसेवक कोणत्याही पक्षाचा निवडून येवो, पण त्यांनी आमच्यासाठी काय करावं या माफक अपेक्षा बोलून दाखवल्या. तर अ, आजच्या या कार्यक्रमात इतकंच. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसोबत मी राहुल जोशी तुमची रजा घेतो. पाहूया पुढच्या भागात एका नव्या प्रभागासह तिथल्या अपेक्षांसह. नमस्कार.